Jijau Sarav Kendra YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण पाहत आहात भारतीय रेल्वे भरती N T P C दोन हजार चोवीस प्रश्न संच दोन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कुठे होता? पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब गुजरात, क कर्नाटक, ड बंगळूर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय क कर्नाटक. भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कर्नाटक राज्यातील कावेरी नदीवर एकोणीसशे दोन साली उभारण्यात आला आणि यालाच शिवसमुद्रम असे नाव देण्यात आले. तर महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प खोपोलीमध्ये एकोणीसशे पंधरा साली कृष्णा नदीच्या काठावर उभारण्यात आला. प्रश्न दुसरा, भारतीय भारतातील लोकसभेच्या सदस्यांची संख्या किती आहे? पर्याय आहेत अ पाचशे तीस, ब पाचशे त्रेचाळीस, क पाचशे बावन्न, ड पाचशे साठ. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब पाचशे त्रेचाळीस. भारतीय संविधानानुसार लोकसभेत एकूण पाचशे पन्नास सदस्य असू शक शकतात. त्यापैकी पाचशे तीस राज्यातून तर वीस केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात. तर सध्या भारतामध्ये पाचशे त्रेचाळीस लोकसभा सदस्य आहेत. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद वित्तीय आपत्कालीन स्थितीवर लागू होतो? पर्याय आहेत अ तीनशे बावन्न, ब तीनशे छप्पन्न, क तीनशे साठ, ड तीनशे सत्तर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क तीनशे साठ हा अनुच्छेद वित्तीय आपत्कालीन स्थितीवर लागू होतो. भारतीय संविधानानुसार आपत्कालीन स्थितीचे तीन प्रकारे विभाजन केले आहे. त्यातील पहिले तीनशे बावन्न राष्ट्रीय आपत्कालीन स्थिती, दुसरा अनुच्छेद तीनशे छप्पन्न राज्यस्तरीय आपत्कालीन स्थिती आणि तिसरा अनुच्छेद तीनशे साठ वित्तीय आपत्कालीन स्थिती. प्रश्न चौथा, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये भारताची किती स्थळे आहेत? पर्याय आहेत अ एक्केचाळीस, ब बेचाळीस, क त्रेचाळीस, ड चव्वेचाळीस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क त्रेचाळीस. दोन हजार चोवीसमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये भारताची त्रेचाळीस स्थळे आहेत. युनेस्को म्हणजेच United Nations Educational Scientific and Cultural Organization याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली. दोन हजार चोवीसमध्ये आसाममधील मोईदाम या स्थळाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणते पीक हरित क्रांतीशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ कापूस, ब गहू, क ज्वारी, ड ऊस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब गहू या पिकाचा हरित क्रांतीशी संबंध आहे. अमेरिकेतील नॉर्मन बोरलॉग यांनी हरित क्रांतीची स्थापना केली स्थापना केली. भारतात हरित क्रांतीची स्थापना एकोणीसशे पासष्ट ते अडुसष्ट दरम्यान झाली. यामध्ये तांदूळ व गहू या पिकांचा समावेश आहे.
प्रश्न सहावा, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे आहे? पर्याय आहेत अ त्वचा, ब यकृत, क हृदय, ड फुफ्फुसे. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ त्वचा. या प्रश्नाचं उत्तर जरी सोपे असेल तरी या संबंधित माहिती माहिती असणे आवश्यक आहे. त्वचेचे स्तर तीन प्रकारे आहेत. पहिला एपिडर्मिस, दो दुसरा डर्मिस आणि तिसरा हायपोडर्मिस. प्रश्न सातवा, डी एन एचे पूर्ण रूप काय आहे? पर्याय आहेत अ डायऑक्सिरिबोन्यूक्लिक ॲसिड, ब डायऑक्सिरिबोन्यूक्लिक एनर्जी, क डायऑक्सिरिबोन्यूक्लिक आर्बिरेटर, ड डायऑक्सिरिबोन्यूक्लिक एजंट. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ डायऑक्सिरिबोन्यूक्लिक ॲसिड हे डी एन एचे पूर्ण रूप आहे. प्रश्न आठवा, भारत पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वायू कोणता? पर्याय आहेत अ ऑक्सिजन, ब नायट्रोजन, क कार्बन डायऑक्साईड, ड हायड्रोजन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब नायट्रोजन हा वायू पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त प्र प्रमाणात आढळतो. याची वैज्ञानिक स संज्ञा एन टू असून हा पृथ्वीच्या वातावरणात अठ्ठ्याहत्तर टक्के एवढ्या प्रमाणात आढळतो. तर दुसऱ्या क्रमांकावर ऑक्सिजन हा वायू आढळतो, तर याची सौ वैज्ञानिक संज्ञा संज्ञा ओ टू असून हा पृथ्वीच्या वातावरणात एकवीस टक्के आढळतो. तर आर्गॉन हा वायू पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त कमी प्रमाणात सर्वात कमी प्रमाणात आढळतो. याची वैज्ञानिक संज्ञा ए आर असून हा पृथ्वीच्या वातावरणात शून्य पॉईंट नऊ टक्के एवढा आढळतो. प्रश्न नववा, विद्युत प्रवाह मोजण्याचे एस आय एकक कोणते आहे? पर्याय आहेत अ कॅन्डेला, ब ओम, क ॲम्पियर, ड वोल्ट. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क ॲम्पियर हे विद्युत प्रवाह मोजण्याचे एस आय एकक आहे. प्रश्न दहावा, भारतीय संविधान कधी लागू झाले? पर्याय आहेत अ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ब सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास, क दोन ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास, ड सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाला संविधान सभेने मान्यता दिली होती, तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली होती. प्रश्न अकरावा, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत अ पृथ्वी, ब मंगळ, क गुरु, ड शनी. आणि योग्य उत्तर आहे क गुरु हा सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर शनी हा सौरमालेतील ग्रह मोठा ग्रह आहे. आणि सर्वात लहान ग्रह विचारल्यास बुध हा सौरमालेतील सर्वात लहान ग्रह आहे.
प्रश्न बारावा, भारतातील पहिले धरण कोणते आहे? पर्याय आहेत अ भाक्रा नांगल, ब सरदार सरोवर, क हिराकूड, ड कल्लानाई. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ड कल्लानाई हे भारतातील सर्वात पहिले धरण आहे. हे धरण सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी चोल वंशाच्या राजा कारिकालन यांनी बांधले होते व ते अजूनही अस्तित्वात आहे. तसेच त्याचा वापर अजून सध्याच्या काळातही केला जातो. प्रश्न तेरावा, विनायक दामोदर सावरकर यांचे उपनाम का काय आहे? पर्याय आहेत अ महात्मा, ब वीर, क नेताजी, ड बाळ. आणि योग्य उत्तर आहे पर्याय ब वीर. त्यां विनायक दामोदर सावरकर यांचे उपनाम वीर वीर आहे. त्यांनाच आपण स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून ओळखतो. या प्रश्नाचे उत्तर स्वातंत्र्यवीर किंवा वीर अशा दोन प्रकारे असू शकते. प्रश्न चौदावा, गुलाबी नगरी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पर्याय आहेत अ जयपूर, ब आग्रा, क बंगळूर, ड दिल्ली. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. अठराशे शहात्तरमध्ये ब्रि ब्रिटनच्या राणी व्हिक्टोरियाच्या भेटीच्या तयारीसाठी महाराजा रामसिंग यांनी जयपूरच्या इमारतींना गुलाबी रंग दिला होता, जो आदरातिथ्याचा प्रतीक समजला जातो. तेव्हापासूनच जयपूरला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न पंधरावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत अ अठराशे पंच्याऐंशी, ब एकोणीसशे बेचाळीस, क एकोणीसशे वीस, ड एकोणीसशे पासष्ट. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. एलन ऑक्टेवियन ह्यूम, दिनशा वाचा, दादाभाई नौरोजी यांनी अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भारतीय काँग्रेसची स्थापना केली, सॉरी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. प्रश्न सोळावा, भारतीय क्रिकेट संघाने पहिले विश्वचषक कधी जिंकले? पर्याय आहेत अ एकोणीसशे पंच्याहत्तर, ब एकोणीसशे ब्याण्णव, क एकोणीसशे त्र्याऐंशी, ड दोन हजार तीन. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क एकोणीसशे त्र्याऐंशी. पंचवीस जून एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी भारताने पहिले विश्व क्रिकेट संघातील पहिले विश्वचषक जिंकले आणि या दिवशीच भार भारताचा जागतिक स्तरावर पहिला विजय ठरला.
प्रश्न सतरावा, अजिंठा लेण्या कोणत्या राज्यात आहेत? पर्याय आहेत अ महाराष्ट्र, ब कर्नाटक, क मध्य प्रदेश, ड तामिळनाडू. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ महाराष्ट्र. अजिंठा लेण्या ह्या महाराष्ट्र राज्यात आहेत. यांनाच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये यांचा समावेश आहे. प्रश्न अठरावा, राज्यसभेचे सदस्य किती वर्षांसाठी निवडले जातात? पर्याय आहेत अ चार वर्ष, ब पाच वर्ष, क सहा वर्ष, ड सात वर्ष. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क सहा वर्षसाठी राज्यसभेचे सदस्य निवडले जातात, तर लोकसभेचे पाच वर्षांसाठी निवडले जातात. प्रश्न एकोणीसावा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पर्याय आहेत अ जवाहरलाल नेहरू, ब सरदार पटेल, क महात्मा गांधी, ड इंदिरा गांधी. आणि योग्य उत्तर आहे पर्याय अ जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांनी सलग सतरा वर्ष पंतप्रधान म्हणून काम केले होते. प्रश्न विसावा, कोणता देश निप्पॉन नावाने ओळखला जातो? पर्याय आहेत अ दक्षिण कोरिया, ब चीन, क जपान, ड थायलंड. आणि योग्य उत्तर आहे पर्याय क जपान हा देश निप्पॉन नावाने ओळखला जातो. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओमध्ये काही चुकल्यास कमेंट करून नक्की सांगा.